Vasai Virar शहरामध्ये नागरिकांची सहनशीलता आता संपत चालली आहे. सातत्याने होणाऱ्या वीज पुरवठा खंडित होण्याच्या प्रकारांमुळे आणि आवाजावी वीज बिलांच्या तगाद्यामुळे रविवारी सकाळी नागरिक रस्त्यावर उतरले. बहुजन विकास आघाडीच्या नेतृत्वात माजी आमदार क्षितिज ठाकूर यांच्या उपस्थितीत शेकडो नागरिकांनी महावितरणाच्या कारभाराविरोधात जोरदार मोर्चा काढला. विरार पूर्व परिसरात गेल्या काही दिवसांपासून दररोज वीज पुरवठा खंडित होतोय. त्यामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून व्यापाऱ्यांचेही मोठे आर्थिक नुकसान होते. आश्चर्य म्हणजे तासन तास वीज नसतानाही ग्राहकांना प्रचंड वाढीव बिल पाठवली जात आहेत. मोर्चा जी डी गार्डनमधील सभागृहात सभेत रूपांतरित झाला. महावितरणाचे अधिकारी उपस्थित असताना नागरिकांनी आपल्या समस्यांची सरबत्ती करत संतप्त भावना व्यक्त केल्या. सरकारकडून अखंडित वीज पुरवठ्याचं आश्वासन मिळत असतानाही प्रत्यक्षात वसई विरारमध्ये तासन तास वीज गायब असते, अशी नागरिकांची जोरदार तक्रार होती. माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी स्पष्ट शब्दात यावेळी सांगितलंय की वीज वापर नसल्यानं बिल येणं म्हणजे ग्राहकांची थट्टाच आहे. महावितरणाचे अधिकारी केवळ आधी बिल भरा हेच सांगतात, तक्रारी मात्र दुर्लक्षित राहतात. या सवयीमध्ये आता बदल होणं गरजेचं आहे, असं त्यांनी यावेळी ठणकावून सांगितलंय. वसई विरारमध्ये प्रस्तावित वीज उपकेंद्र, भूमिगत वीज वाहिनी, रोहित आणि अन्य विकास कामांसाठी सरकारने सतराशे कोटींचा निधी मंजूर केला आहे. मात्र या कामांची प्रगती कुठपर्यंत झाली आहे या प्रश्नाचं उत्तर नागरिकांना अद्यापही मिळालेलं नाही. इतकंच नव्हे तर वीज अपघातांमध्ये जीव गमावलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना आतापर्यंत महावितरणाने कोणती मदत दिली आणि वीज ग्राहकांनी मांडलेल्या तक्रारींचं निवारण कशा पद्धतीनं केलं गेलं यासारख्या प्रश्नांची उत्तरं अद्याप अनुत्तरित आहेत. वसई विरारमधील जनता आता केवळ आश्वासनावर विसंबून राहण्याच्या मूडमध्ये नाही. त्यांना हवी आहे खात्रीशीर, अखंड आणि न्याय वीज सेवा आणि त्यासाठी ते एकजुटीने आवाज उठवताना दिसत आहेत. The police news bureau, Vasai Virar.